अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती चक्रीवादळामुळे पालघरसह मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या उत्तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. चक्रीवादळामुळे पालघर जिल्ह्याच्या समुद्रकिनाऱ्याजवळील भागात चार ते आठ ऑक्टोबर दरम्यान वादळी वाऱ्याचा वाऱ्याचा वेग ताशी पन्नास ते साठ किमी इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. किनारपट्टीजवळील नागरिकांनी अत्यंत सावध राहणे आवश्यक आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार चार ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. तीन ते पाच ऑक्टोबर या काळात उत्तर महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर आणि किनाऱ्यापासून दूर समुद्रात ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किमी वेगाने व पासष्ट किमी प्रतितास वेगाने झोत असलेले सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाची तीव्रता व मार्ग बदलल्यास वाऱ्याचा वेग आणखी वाढू शकतो. चक्रीवादळामुळे अरबी समुद्रात उंच लाटा येऊन तो खवळलेला राहणार आहे. त्यामुळे मच्छीमारांना या कालावधीत विशेषतः पाच ऑक्टोबरपर्यंत समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा कडक इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनीही किनाऱ्यापासून दूर राहण्याचे आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. पालघरमध्ये पावसाचा अंदाज. पालघरमध्ये चार ते सात ऑक्टोबर दरम्यान किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर वाऱ्याचा वेगही कमी म्हणजे पाच ते दहा किमी प्रतितास राहील. मात्र आठ ऑक्टोबर रोजी पावसाचा जोर वाढून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. एक दिलासादायक बाब म्हणजे सहा ऑक्टोबरच्या सकाळपासून हे चक्रीवादळ अरबी समुद्राच्या ईशान्येकडे सरकून हळूहळू कमकुवत होण्याचा अंदाज कृषी हवामानशास्त्रज्ञ रिझवाना सय्यद यांनी वर्तवला आहे.